भारतीय जनतेचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या 77व्या जयंतीनिमित्त जळगाव शहरात भव्य रॅली काढण्यात आली. सकाळीच कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. भगवे झेंडे, घोषणाबाजी आणि मुंडे साहेबांच्या स्मृती जागवणाऱ्या गीतांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. रॅलीची सुरुवात शहरातील मुख्य महामार्गावरून करण्यात आली. अनेक सामाजिक, राजकीय आणि युवक संघटनांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत लोकनेते मुंडे यांच्या कार्याचा गौरव केला. रॅलीदरम्यान मुंडे साहेबांच्या विकास कामांची माहिती देणारे फलक, बॅनर तसेच त्यांच्या संघर्षमय जीवनाचा आढावा देणारे पोस्टर विशेष आकर्षण ठरले. कार्यक्रमात विविध ठिकाणी कार्यकर्त्यांकडून श्रद्धांजली अर्पण, सामाजिक संदेश देणारे लघुपथनाट्य तसेच रक्तदान शिबिरांची घोषणा करण्यात आली. रॅलीच्या शेवटी नेत्यांनी मुंडे साहेबांनी दाखविलेल्या लोकसेवेच्या मार्गावर चालण्याचा संकल्प केला. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते आणि नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग देत त्यांच्या कार्याला अभिवादन केले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.